आहे ते चालू होता. आणि आज आपण काल सोयाबीन पेरलं आहे. अजित 801 ही सोयाबीनची पेरणी केलेली आहे. आणि यावर्षी थोडं कंटिन्यू पाऊस असल्यामुळं आपल्याला लगेच ते म्हणजे पावसामुळं 8 दिवस जे वयानी म्हणतो आपण त्याला, तर ती आली नव्हती, ट्रॅक्टर चालत नव्हतं, म्हणून काल पेरणी झालेली आहे. आणि जे कपाशी पाहतो मित्रांनो, हे बघू शकता आपण की कपाशी जी आहे तर ती निघलेली आहे. आता तिचं पहिली डवरा पण झालेला आहे. आणि मग या अशा याच्यामध्ये कपाशी निघली, परंतु सोयाबीन पेरणीला मध्ये एक दिवस वेळ असल्यामुळं सगळ्यांची पेरणी होऊ शकली नाही. आणि आज आपण पाहतो की आज 24 तासाच्या आतमध्ये किंवा 48 तासाच्या आतमध्ये जी फवारणी करायची आहे तर ती फवारणी करायला आज आपण आलेलो आहे. हे आपलं जे आहे. आणि यावर्षी जी तूर आहे मित्रांनो, तर ती तूर जी आहे आपण ते बूस्टर बियाणं BDN 716, हे आपल्याला थोडं उलटं दिसत असेल तर ही, कारण सेल्फी मोडमध्ये आपण आता ही शूटिंग घेत आहे. तर ही बूस्टरचं बियाणं आपण घेतलेलं आहे यावर्षी. दरवर्षी चारू ही इकडं पेरल्या जाते. आणि आपण आता या ठिकाणी या फेटरीच्या झाडाखाली उभं राहू. हे झाडं आता मित्रांनो बांधावर असणं फार गरजेचं आहे. तर ही बूस्टरची BDN 716 यावर्षी आपण लावलेली आहे. आणि आपल्या याच्यामध्ये कोण आहे, गुड मॉर्निंग म्हणतात साहिद. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. खरं तर शेतीचे असणारी जी आव्हाने आहेत तर ती दिवसेंदिवस आता मित्रांनो वाढतच चाललेली आहेत. कारण निसर्ग देखील आता पाहतो आपण की कधी चांगला येतो तर कधी कमी बरसात तर कधी जास्त बरसात. आणि जे ढगफुटीचे कारणं आहेत तर ते ढगफुटीची कारणं पाहतो आपण हिमाचल प्रदेश त्या भागामध्ये जास्तीत जास्त ढगफुटी आपला होताना दिसत आहे. कारण निसर्गाचं जे आहे आपण बघतो की निसर्ग आता जे जंगलतोड आपण झालेली आहे आणि जे सिमेंटचे रस्ते डेव्हलपमेंट होत आहेत, समृद्धी महामार्ग ज्या वेळेला बनला तर त्यावेळेला पाहतो आपण की अनेक मोठी मोठी वृक्ष त्यामध्ये तोडली गेली आणि तो 8 लेनचा एक्सप्रेसवे असल्यामुळं त्याची जी जमीन लागली ती पण मित्रांनो छान लागलेली आहे. आणि जमीन म्हणजे जास्त प्रमाणात क्षेत्रफळ त्या ठिकाणी गेलेलं आहे, म्हणजे 56,000 कोटीचा तो प्रोजेक्ट होता. म्हणून शेती दिवसेंदिवस कमी होत आहे. शक्तिपीठ महामार्ग पण जो आहे आता तो पण त्याला विरोध पण होतो आहे, कारण विदर्भामध्ये तुलनेने क्षेत्रफळ जास्त आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की तुलनेने क्षेत्रफळ कमी आहे, तर म्हणून त्या ठिकाणी विरोध होत आहे. आणि जमीन ही डेव्हलप आहे, तिकडं ऊस आहे, द्राक्षी आहे, केळी आहे, अशा बागायतदार शेतकऱ्याचं थोडं त्या ठिकाणी आपण बघतो तर ते क्षेत्रफळ जास्त जात असल्यामुळं त्यांची त्यामध्ये नाराजी आहे आणि जो दर आहे, जो रेडी रेकनर दर आहे तो संशोधित होणं फार गरजेचं आहे. आणि आज पाहतो आपण की शेतीला एक जोडधंदा जर असेल तर त्या शेतीच्या जोडधंद्याला त्याचा एक फायदा होतो. आणि शेती आज अत्याधुनिक झालेली आहे. नवीन नवीन पिकं, नवीन नवीन संशोधित व्हेरायटी आपण त्यामध्ये लावल्या पाहिजे. पराठी पण जी आहे तर ती आपली पराठी त्याच्या पण व्हेरायटी भरपूर आल्या. आपण घेताना बरेचदा कन्फ्यूज होत होतो, त्यावेळेला आपण थोडं यूट्यूबचे व्हिडिओ वगैरे पाहून ते केलं पाहिजे. आणि आपले एक सगळ्यांना विनंती आहे, हे लाईव्ह व्हिडिओ जे काही बघतील तर त्यांना आपलं याच नावाने Yuva Margadarshan फेसबुकचं पेज पण आहे मित्रांनो, त्याला पण आपण फॉलो करा, कारण डेली अपडेट आपण देत असतो. आणि आपल्या महाराष्ट्रातील प्रोजेक्ट असेल, त्यानंतर युवकांना गाईड असेल, 12वीचे सगळे जेवढे काही स्टुडंट असेल तर त्या 12वीच्या स्टुडंटसाठी पण आपलं याच यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट बनवलेलं आहे. त्यामध्ये 11वीपासून तर 12वीपर्यंत सगळं आपण त्यामध्ये अपडेट करत असतो. आता ट्रॅक्टरवाले येतील फवारणीसाठी, मी त्यांची सध्या वाट बघतो आहे. ते आल्यानंतर आपल्या पेरणीला सुरुवात होईल. उन्हाळबाई आपली छान झाली होती, आपण बघू शकता. ती उन्हाळबाई छान झाल्यामुळं आज आपण पेरणं म्हणजे जास्त गवत नाही. आता हे टाकल्यानंतर एकदा हे मला वाटते पुढी मॅक्सची आहे का बघू द्या मला एकदा. नाही, ही आहे स्ट्रॉंग ग्रॅम. तर हे 40 दिवस जे आहे तर यामध्ये मग ही पुडी फवारल्यानंतर आता तण वर येणार नाही. स्पेशली सोयाबीनचं हे आहे. आणि यानंतर ही पुडी फवारल्यानंतर 40 दिवस तण येत नाही. <clears throat> 40 दिवसामध्ये सोयाबीन हे फुलोऱ्यावर येतं. साहिल जय महाराष्ट्र म्हणतो आहे. साहिल जय महाराष्ट्र. थोडा शेअर करा आपला व्हिडिओ, लाईव्ह आले पाहिजे. तर जय महाराष्ट्र आणि आपला व्हिडिओ शेअर करा. आज आपलं जे आहे तर या माध्यमातून मग असं चालू असतं, शेती आणि सोबत जॉब ह्या दोन्ही गोष्टी करायला थोडं अवघड जातं, परंतु कठीण नाही आहे. दिग्रसवरून 7 किलोमीटरवरतीच शेती असल्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला सहज शक्य आहेत. आणि ज्यामुळे एक शेतात जो आनंद मिळतो, जे फ्रेशनेस वाटते, एखादा प्लॉट जरी घेतला आपण समजा शहरामध्ये तर ते काय आपण वर्षातून एकदाच जातो, परंतु शेती जर असेल त्यासोबत आपली वॉकिंग होते, व्यायाम होतो आणि एक जे मन प्रसन्न होते ना, तर ते इतर कुठेही नाही. ते कुठं राहता तुम्ही? साहिल म्हणतो मी दिग्रसला राहतो, जिल्हा यवतमाळ, विदर्भामध्ये आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो. आपण आता अत्याधुनिक याच्यामध्ये पाहतोय आपण की विद्यार्थी जीवनामध्ये पण आज खूप चॅलेंजेस आहेत आपल्याला. म्हणजे पूर्वीच्या कालखंडामध्ये साधं जर पोलीस भरती असेल तर त्याला कॉम्पिटिशनमध्ये बा सगळ्या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आहे. आपण शेतीसोबतच इतर कामं करत राहिलं पाहिजे. आणि सोबतच सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आपला वेळ जो आहे तर स्वतःला आपण 1 तास व्यायाम वगैरे करायला दिला पाहिजे. तर मित्रांनो, आता आपलं ट्रॅक्टर 5-10 मिनटातच येईल. म्हटलं थोडा वेळ आहे तर चला एक आपण हा ब्लॉग बनवूया. बरेचदा आपण लाईव्ह येत असतो आणि त्या लाईव्हमध्ये जीवनामध्ये ज्या गोष्टी असतात मित्रांनो, तर त्या गोष्टी पण आपण महत्त्वाच्या ज्या असतात तर त्या पण आपण सांगत असतो, जेणेकरून अपडेट आपले जे आहेत फॉलोवर ते पण असले पाहिजे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. साहिल भाऊ, आपण कुठे कॉमेंटमध्ये लिहा, नंतर आपल्याला सांगता येईल की आपण कुठे राहता. एक कॉमेंट करून टाका. तर ह्या सगळ्या विदर्भामधले मित्रांनो, विदर्भामधली बायोडायव्हर्सिटी जी आहे, जंगल जे आहे, तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 40-45% जंगल आहे. पुसदचा घाट बघा आपण, त्यानंतर आपलं दिग्रस परिसर, त्यानंतर मग तिकडं चंद्रपूर वणी, टिपेश्वरसारखे अभयारण्य पण आहेत, बोर अभयारण्य पण आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर मोठे मोठे डॅम पण आहेत यवतमाळ जिल्ह्यामध्ये. तर नैसर्गिकदृष्ट्या यवतमाळ जिल्हा हा छान आहे. वाशिमला बॉर्डर आहे, शेत जे आहे ते वाशिममध्ये आहे आपलं मानोरा तहसील वाईगोड गाव आहे, रोडवरच आहे ते. नॅशनल हायवे 161 तो दिसत असेल आपल्याला. इकडं आपली गाडी उभी करून हे बियाणं घेऊन आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, ह्या सगळ्या याच्यामध्ये आजची ही आपली छोटीशी अपडेट आहे. आपलं हे येईपर्यंत, ट्रॅक्टर येईपर्यंत आता 5-10 मिनिट आपल्याला हा ब्लॉक करायला वेळ आहे. 8 मिनिट तर आता झालेलेच आहे. परंतु खरोखरच जीवनामध्ये आपल्याला सक्सेस ज्या वेळेला मिळतो किंवा अनेक अडचणी बरेचदा सक्सेसमध्ये आपल्याला येत असतात आणि त्यामध्ये मग आपण जर एक आपलं दैनंदिन जे काही आपण काम करत असलो तर त्याला नित्यनियम जर आपण ठरवून दिला, त्यानुसार मग आपण कामामध्ये जो आपला सक्सेस रेट असतो ते निश्चितपणे छान असतो. म्हणजे जसं आता हे पक्षी आपल्याला दिसतो आहे, त्याच्यावरून आपल्याला एक असं शिकता येईल की पक्षी जो आहे तर तो त्यांचं जे जीवन असतं पक्ष्याचं बघा मित्रांनो, ते ठरलेल्या वेळेला जे आहे, ठरलेल्या वेळेलाच म्हणजे त्यांचं जे काही दानापाणी आहे ते खातात आणि ठरलेल्या वेळेलाच जे आहे तर पक्षी जे आहेत तर ते झोपतात. म्हणजे त्यांचा एक टायमिंग असतो. तसं आपल्या जीवनामध्ये देखील टायमिंग असणं फार गरजेचं आहे मित्रांनो. ही आजची आपण लाईव्ह इथंच थांबवूया आणि आपल्या या लाईव्हमधून आपण 8 दिवसाला आता यायचं ठरवलेलंच आहे, कारण आपलं इंस्टाग्रामवर पण अकाउंट आहे मित्रांनो, फेसबुकला पण आहे, इथे पण आहे. जास्त वेळ आपल्याला देता येत नाही, पण तरी देखील नवीन नवीन जे अपडेट असतात ते आपण आपल्या चॅनलवर देत असतो. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ आपण इथे फिनिश करूया. धन्यवाद.